व्हिडिओची सुरुवात करूया What is Swagger या प्रश्नापासून. चला कल्पना करा, तुम्ही एखाद्या नवीन शहरात आला आहात. सगळीकडे अनोळखी रस्ते आहेत. कुठे जायचं, कसं जायचं, कुठे वळायचं, मला काही माहिती नाही. जर हातात नकाशा नसेल, मॅप नसेल, तर तुम्ही नक्कीच गोंधळून जाईल. कुठला रस्ता कुठे जातो हे तुम्हाला कळणार नाही. आता समजा की हे शहर म्हणजे API आहे, त्यातले रस्ते म्हणजे एंड पॉईंट्स आहेत. पण जर तुमच्याकडे नकाशाच नसेल, तुमच्याकडे मॅपच नसेल, तुमच्याकडे डॉक्युमेंटच नसेल, तर डेव्हलपरला कळणार नाही की हे API वापरायचं कसं, त्याला कोणते पॅरामीटर्स लागतात, ते काय आउटपुट देतं, हे काहीही कळणार नाही. तो देखील गोंधळून जाईल. आणि इथेच Swagger मदतीला येतं. Swagger म्हणजे APIसाठीचा एक गुगल मॅपच आहे, एक मॅप आहे, एक नकाशा आहे. What is Swagger? जर टेक्निकल भाषेत सांगायचं झालं तर Swagger हे एक ओपन सोर्स फ्रेमवर्क आहे, जे तुम्हाला REST API design करायला, तयार करायला आणि डॉक्युमेंट करायला मदत करते. Swagger प्रत्येक API अगदी क्लिअर आणि स्टँडर्ड पद्धतीने हाताळते. Swagger तुम्हाला काय दाखवते, तर तुमच्या APIमध्ये कोणते पाथ आहेत, कोणते मेथड्स आहेत, इनपुट पॅरामीटर्स कोणते कोणते लागतील, त्यांचे आउटपुट काय मिळणार आहे. अर्थातच संपूर्ण APIचा डॉक्युमेंट स्वतःहून ते क्रिएट करून देते. त्याचे API त्याचा मार्ग, मॅप बनवून देतो, नकाशा बनवून देते. Swagger नेहमीच अपडेटेड आणि इंटरॅक्टिव्ह API नकाशा तुमच्यासमोर ठेवते. त्यामुळे तुमचे काम अगदी सोपे होते, जलद होते आणि एकदम ऑर्गनाइज होते. तर हे आहे Swagger.